पुण्यातल्या खराडी इथं एका उच्चभ्रू भागामध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली आणि या कारवाईमध्ये एकनाथ खडसेंचे जावई Pranjal Khewalkaraंसह सात जणांना अटक केली. खराडीतील एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावानं ही Rave Party सुरू होती. घटनास्थळावरून पोलिसांनी अंमली पदार्थ, मद्य तसंच हुक्का जप्त केलाय. आज पहाटे पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आणि सर्व आरोपींना शिवाजीनगर कोर्टानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
Pranjal Khewalkar वय एक्केचाळीस, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पा पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत.